ग्रामसेवक व्हॅल्यू देत नसेल तर दुसरं काय करणार?
मी काय बोलतो, त्यांनी आता लेटर दिलंय, तुम्ही स्थगित करणार आहेत नाही ना?
नाही नाही
नाही,
विषय संपला. ते लेटरचा काय विषय? त्यांनी लेटर दिलं म्हणजे स्थगित झाला असा विषय नाही होत.
हे लेटर तुम्ही घ्या ना, कशाला नाही तुम्हाला म्हणजे स्थगित नाही हा विषय
हॅलो, आम्ही रिसीव्ह नाही करणार. त्याच्यावर लिहिलंय स्पष्ट, आंदोलन स्थगित करा.
नाही,
आले,
आणि मग स्थगित कर करा लिहिणारच ना आम्ही.
नाही, आम्ही विनंतीच करतोय ना. मग
तुम्ही करायचं नाही करायचं नका करू, तो भाग तुमचा आहे.
आम्ही विनंती करणार ना, आता लेखामध्ये असं लिहिणार आहे का करू नका म्हणून?
पत्र विनंती आम्ही करणारच प्रत्येक पत्राची. आमचा तो
आम्ही ते पत्र नाही स्वीकारणार.
तुम्ही फक्त ते स्वीकारावं, बाकी तुमचा निर्णय राहतो ना काय करायचं.
स्वीकारा फक्त, करू नका.
आम्हाला कोणतंही पत्र आंदोलन स्थगितचं स्वीकारायचं
त्याच्यात
स्वीकारणार नाही, स्वीकारायचं
नाही.
स्वीकारायचं कशाला आपण त्याच्यात डायरेक्ट
लिहिलंय म्हणून स्वीकारायचं नाही असं नाही.
तुम्ही आमच्यावर जबरदस्ती कशी करू शकता?
जबरदस्ती कसे काय करू शकता मला सांगा तुम्ही.
तुम्हाला आम्ही तुम्ही अजिबात आम्ही स्वीकारणार नाही.
मग
येऊ द्या आमचं आमच्या आम्ही पत्र स्वीकारत नाही.
नाही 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 तुम्ही मी
तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल करा, करू शकता. आम्ही पत्र एकही स्वीकारणार नाही
हा, हे पत्र आम्ही स्वीकारणार नाही, पण
स्वीकारा डायरेक्ट बोलतात
जोपर्यंत आमचं.
तुम्ही
स्थगितीचं,
हा,
जबरदस्ती कसे काय करू शकता मला ते
जबरदस्ती नाही.
जबरदस्ती पत्र कशी तुम्ही आम्ही सांगू शकता आम्हाला?
सांगा.
आम्ही शांततेत म्हणून आमचा याचा अंत बघू नका.
नाही नाही जबरदस्ती नाही, आम्ही तुम्हाला विनंती
मग ते काय बोलतात तुम्ही स्वीकारावं
ते
जबरदस्ती नाही,
लागेल म्हणजे
बोललेत,
बोललेत आता
तुमच्या पत्राला कोणी उत्तर
जस्ट
रेकॉर्ड होत आहे तिथं
तसं नाही.
दिलं का?
सगळं.
बोलले आता
तुम्ही काय म्हणता त्यात उल्लेख केला म्हणून
तुमचं तुम्ही पत्र काढलं त्याच्यावर आम्हाला काय दिला? तीन महिने झाले तुमच्या पत्रावर चौकशी अहवाल करतो, त्याच्या अहवाल आला का नाही ना? मग आता पत्र का स्वीकारा म्हणता?
तसं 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 नाही. त्यात तुम्ही काय म्हटले, तुम्ही तुम्ही काय म्हटले का त्यात उल्लेख केलाय, त्या उल्लेखाबद्दल मी बोललो.
अजिबात पत्र स्वीकारणार नाही आणि आमच्यावर जबरदस्ती करू नका. उल्लेख बद्दल बोल, उल्लेख केलाय ना त्याच्यामध्ये आंदोलन स्थगित करा तुम्ही
उल्लेखचा प्रश्न नाही. तेच
हा मग ती
विनंती करू
तर तेच
विनंती करणारच ना आम्ही
नाही.
आम्हाला विनंती आम्ही
तसं.
मग आम्हाला ते पत्र आम्हाला पत्र स्वीकार, आमची
करणार असं आम्ही ती म्हणतो.
त्यांना स्वीकारायचं नाही.
मागणी आहे ना का त्यांच्यावर जर एफ I R दाखल होत नाही तर आम्ही तोपर्यंत हे होत नाही.
आम्हाला मागणीच नाही ना ते की नाही पत्र घेतला तो काही प्रश्न येणार नाही तसा.
आम्हाला मागणी मान्य नाही तुमची, आम्ही नाही ते पत्र स्वीकारू शकत.
चला.
तर देऊ ती ती प्रत पाहिजे तर त्यांनी आम्हाला दिले ना आर टी I, म्हणजे आम्ही त्यांना हा एक महिना नाही, एक महिना तर तो ग्रामसेवक यो पण देत नाही.
एक महिना त्याच्यामध्ये गेला होता, एक महिना मग
एक महिना तो आर टी I दिलाच नाही, कोणाचा पण देत नाही. ह्याच ग्रामपंचायत नाही, दुसऱ्या ग्रामपंचायतचा पण देत नाही. ते कुलीवाले आले होते त्या ग्रामपंचायतचा पण सेम प्रॉब्लेम आहे, तिकडचा पण आर टी I देत नाही तो. प्रत्येक आर टी आयला अपील आहे आमचा.
वरिष्ठांनी त्याच्यावरती काहीतरी ती दखल घ्यायला पाहिजे ना
नाही त्याच्यामध्ये त्याच्या सुनावलं लागलं, त्यांनी जर माहिती दिली नाही ना तर त्याला दंड पण लागला जाईल. कायद्यात तरतुदी आहेत, बऱ्याच ग्रामसेवकाला दंड पण लागले. असं नाही की त्यांच्याकडनं आपल्याला कायद्यात अर्ज करून कमसे कम
साहेब. कायद्यात तरतुदी आहेत ना त्या याच्यामध्ये ऐका, जनता दरबारमध्ये विषय घेतलेला, फॉलोअप पहिल्यापासून चालू होता,
आम्हाला पंचवीस हजाराच्या दंडाने करायचं नाही. इथे लाखोंचा त्यांनी भ्रष्टाचार केलाय माहिती आहे आम्हाला. पंचवीस हजाराच्या दंडाने काय होणार?
त्यांच्यावरती कारवाई
नाही नाही
आम्ही त्या
झाली ना
जो
दंडापर्यंत जात पण नाही तिथपर्यंत. आम्ही फक्त माहिती मागतो.
नुसार ग्रामपंचायत.
जो अहवाल जाईल ना त्याच्याविषयी तुम्ही वरती बोला की बाबा
मग
अहो त्या अहवालाचं तुम्ही बघा, काय तुम्हाला अहवालाचं बघायचं.
हा अहवाल मान्य आहे न मान्य आहे.
आम्ही त्या अहवालाबद्दल काय बोलत नाही. आम्ही आमचे पुरावे दाखवतो ना, आम्हाला माहिती आहे का आमचे पुरावे समोरच्यावर एफ I R दाखल भरपूर आहेत. समोरच्यावर एफ I R दाखल करा, निलंबित करा ना, मग पुढची चौकशी.
नाही तो तो निर्णय आहे तो सीओ साहेबांचा जो आदेश आहे त्याच्या लक्षात नाही.
मग ते सीओ साहेब सीओ साहेबांना इथे येऊ दे तर आम्ही सीओ साहेबांना येऊ दे इथे आम्हाला. तर सीओ साहेबांना अधिकार आहे तर.
आता आम्ही तुम्हाला लेखी दिलेलं आहे काही चौकशी.
तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे. आजचा तिसरा दिवस आजचा तिसरा दिवस चालू आहे आणि आज सकाळपासून आम्ही इथे बसलेलो, त्यांची वाट बघत बसलो होतो बी डी ओ सरांची साहेबांची वगैरे.
अ, कोणी आलं नाही. येत- संध्याकाळी आठ वा साडेआठच्या दरम्यान आले आणि आम्हाला फक्त ते बोलले का तुमचा उपोषण आहे ते तुम्ही स्थगित क- करा, आम्हाला आठ आठ ते नऊ दिवसाचे दि- आठ ते नऊ दिवसाचा टायमिंग द्या, टाईम आम्ही चौकशी करतो. पण आम्ही मी आम्ही बोललो का चौकशी नाही, तुम्ही आमच्याकडे जे पुरावे आहेत ते ठोस पुरावे आहेत, ते त्याच्यावर कारवाई करा त्यांच्यावर, नाहीतर आम्ही तर उपोषण तर.
आज दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आज आमचे उपोषणकर्ते चारी उपोषणकर्त्यांची जरा परिस्थिती खालावत चालली आहे. परंतु पूर्ण दिवस इकडे कोणी अधिकारी सुद्धा फिरकला नाही. संध्याकाळी साडेआठच्या दरम्यान बी डी ओ साहेब, त्यांचे ए बी डी ओ विस्तार अधिकारी इथे एक निवेदन घेऊन आले होते की तुमचं उपोषण स्थगित करा. त्याच्यामध्ये अशी आमच्या मागण्यांपैकी अशी ठोस मागणी आमची ते काय कोणतीच पुरव पुरवणार नाही असे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आमचं मागणी आहे की आमच्याकडे जे सबळ पुरावे आहेत त्या पुराव्या आधारे संबंधित अधिकाऱ्यांवर एफ आय आर दाखल करा आणि त्यांना निलंबित करा. जर कारवाई झाली तरच आमचा उपोषण स्थगित होईल. परंतु त्यांच्या ए बी डी ओ साहेबांनी आम्हाला सांगितलं नाही, हे तुम्हाला आम्हाला ते जबरदस्ती पत्र देण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही तो स्पष्टपणे नाकारला आहे. आमचं एकच निर्णय आहे की जर संबंधित अधिकाऱ्यावर ठोस कारवाई झाली तरच आम्ही आमचं उपोषण स्थगित करू, अन्यथा आमचं असं उपोषण चालूच ठेवू.